पंढरपूर सोलापूर रोडवरील नवीन पुलावर म्हणावी तशी विद्युत रोषणाई नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. रात्री अपरात्री पंढरपूर सोलापूर रोडवरून ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील नागरिक सातत्याने ये जा करत असतात. मात्र पुलावरील उभारलेल्या लाईटच्या खांबावर विद्युत रोषणाई बंद पडल्याने अंधाराच्या काळोख्यातून आपला जीव धोक्यात घालून नागरिकांनी पंढरपूर सोलापूर रोडवरील नवीन पुलावर ये जा करावी लागत आहे. त्याचीच दखल घेत समाजसेवक संजय बाबा ननवरे यांनी वारंवार पालिका प्रशासनाला या घटनेची, या प्रश्नाची जाणीव करून दिली होती. तरी देखील पालिका प्रशासन हे लक्ष देत नसून काम चुकारपणा करत एखाद्या व्यक्तीच्या मरणाची वाट बघत असल्याचं ननवरे यांच्याकडून बोललं जात आहे. त्यामुळे निगरगट्ट प्रशासक आता तरी जागे होऊन जनतेचे प्रश्न सोडवणार का, असा संतप्त सवाल समाजसेवक संजय बाबा ननवरे यांच्याकडून व्यक्त करण्यात आला आहे. पंढरपूर नगरपालिकेवर सध्या 2 वर्षापासून प्रशासक आहे. प्रशासकावर कोणत्याही प्रकारचा दबाव तंत्र नसताना सुद्धा जनतेच्या हिताची कामे प्रशासकाला करण्याची मानसिकता नाही. त्यांनी पंढरपूर शहरातील गोरगरीब नागरिकांची कुचेष्टा लावली आहे. त्यामुळे तो प्रश्न मार्गी लावून निगरगट्ट प्रशासनाला मायेचा पाझर फुटणार का? अपघातामध्ये जीवितहानी झाल्यावर पालिका प्रशासन याकडे लक्ष देणार, याची चर्चा आता पंढरपूर शहरातून दबक्या आवाजात सुरू झाली आहे. तसेच हे काम जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत पालिका प्रशासनाच्या आवारात लवकरच लोकप्रिय समाजसेवक संजय बाबा ननवरे हे आंदोलन छेडणार आहे, असा इशारा Solapur Viral न्यूज चॅनलशी बोलताना त्यांनी दिला.